चला, गुड मॉर्निंग. किती वाजलेत? सात वाजले आणि साडेसहा वाजलेत. जस्ट उठलो आहे आता. आता फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो. चला. गेले गोंधलच्या ना बाईला सामानच लावून सांगले.
बस ना इथे.
मग कसं ना?
आता की जेवण करायचं नाही आपल्याला.
मी जेवायला का भूक जरा आहे का तुला?
अरे मस्त ना मोठा.
मग काय करू त्याला मी? नाही आहे. तर सामान आता आपला पोहोचलोय गाडीत, तर आपण पण निघतोय. चला, सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आता वाजलेत साडेसात वाजलेत, आता निघतोय आपण इथून. चला, पुढे भेटू. काय काय होतं गाडीत दाखवतो तुम्हाला. चला, बाय बाय. अ छोटू, सहीचं काम कर, गाडी एकदम चकाचक पोच. इले गाडी पुसायला कांशी आले रे तू?
भेंडीशा.
भेंडीच्या गाडी पुसासाठी येले, बघू शकता. म्हणत्या रेडी का? गाडी वगैरे एकदम पोसून घेतलेली आहे कुणालने. आता निघतो आम्ही. एक, दोन, तीन, आ, तीन, मी चार, आम्ही चौघा जण चाललो. कोला बोल.
जीवाला चांगला पण जरा चारा करता एक दोन.
जीवाला वाटतंय बर. हे बघ, कामा लावून दिली बघ. असं असते. माझा हा तो. हो ना, कळंबोलीला पोचले. नाश्ता, गोपीला भूक लागले.
भुका लागले.
नाही नाही ना, विषय का बोलतो तू म्हणत्या?
ना डायरेक्ट तापड मारेन मी. विषय काय झाला अरे माझी इच्छा होऊन झालं.
मॅगडी, मॅगडीचा का विषय झालेला?
आता बघ, आवरे पैसे आहे ना, म्हणजे पैसे तर आहे ना आपले.
पैसे आहे ना आपल्या सामान.
मॅकडी मध्ये जरा एक या कॉफी दीडशे दीडशे वाला दोन कॉपी घेतल्या असत्या, चौघांना चार.
कोणला जमन आहे? मला बाबा सगळा जमते. कोणला जमन आहे? कोणी खाला नाही का प्लेन?
अरे मॅकडी मस्त दीडशे दीडशे वाला दोन कॉपी घेतल्या असता, पॉईंट जमा होता ना आपल्या त्या ऍपवर.
कोणला? गोपीला जमत नाही का?
मस्त प्राइस बीच हा.
गोपीला जमत नाही असं?
नाही, त्याला जमते काय? त्यांनी नाश्ता काय केले आली?
हा बरोबर, त्याला मॅगडी जमन आहे ना, ती गोष्ट बरोबर.
मिनी ना पेनी झाला, मग नाश्ता करतच नव्हता.
मॅगडी आली जमन आहे, विषय होच मॅगडी शिवाय जमन आहे काय खावाला.
तुला जमा नाही ना. आता कसा एक्सप्रेस जावं लागला तर नाश्त्याचा पॉईंट
चला मित्रांनो, आता आपण एक्सप्रेस चढत आहोत, तुम्ही बघू शकता. नाश्ता बिष्टा झाले आमचा. आता बाईला मॅगडी आली काय जमीन आहे खावाला. बघा पुन्हा मॅगडीला थांबूया. चला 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 चला, बाय बाय बाय. चला, आपण आता एक्सप्रेसला पोहोचलोय.
नाही नाही तुला
थोड्याच वेळात आपण कुणालच्या मॅगडीत पोहोचणार आहोत. कुणालला मॅगडी शिवाय काही जमत नाही. मग को
वेळ बघ कसा बाबा आलते ना, ठेव ठेव.
अक्का आलते.
और केंद्र आलून बी काय मागणं कोणाला. अरे एकशे मुठ ज्ञान.
चला, आता फूड मॉलला पोहोचलोय. आता इथून निघतोय. झाला आमचा आता खाऊन पिऊन.
चला तर फायनली आपण आईच्या मंदिराकडे पोहोचलेले आहोत. मंदिराच्या खाली बघा एकदम आपली रूम इथं आहे, ए सी रूम आहे, बघू शकता तुम्ही. चला आता आता मी मंदिरावर चढू नाही, आता येऊन घेतो आधी, मग व- मंदिरावर चढवतो, तुम्हाला भेटतोच. चला आता पोचतो रोडाजवळ. आम्ही चालत चालत आलो शेतांच्या, फिटून लागते, दम पण जाम लागले, तुम्ही बघू शकता शकलवर समजतोच. चला चांगला फुपाडा फुटलेला ए ना ना बच्चे. आम्ही वेगळे रस्त्यांच्या चढतो, रस्त्यांच्या नाही. हा चला पुढं दाखवतो तुम्हाला.
दर्शन पाटील ब्लॉग.
ती दहशत तोच दराला पाटील बनू नको.
इथे आता एकविरेला आलेले आहे.
बाबा बाबा सारखंच घाम फुटले. चला फायनली पोहोचलो आपण वरती आता. नीट घाम फुटले. सारखीच दहशत बाबा बाबा पब्लिक बघा, पब्लिक बघून हैराण होशाल. पब्लिक गिनती नाही पब्लिकची.
चांगली मेहनत घेतले. पब्लिक बघा, पब्लिक.
तर गाईज, कुठे जाऊ नका, पाहत राहा तुषार म्हात्रे का तुषार तुषार म्हात्रे ब्लॉग्स पाहत राहा. खूप मजा आहे, खूप मजा आहे. एकवीरेला, एकवीरेला या आइये.
हॅलो हॅलो,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सगळा करा, एकदाच करा सगळा. आवरे गर्दी नेवार असेल, मजा करायची असेल तर येऊ शकता. हे बघा, आता धुतो पाऊस पडायला लागते. आवरे उन्हान पण पाऊस पडते. एकविरा माते की. रिअल स्ट्रगल, मेहनत बघा, मेहनत एवढी मेहनत करायसाठी ब्लॉग बनवायसाठी. तो चढलाय बघा किती वरती. आई माऊलीचा. चला, लाईन जाम फास्ट चालू आहे. फटाफट लाईन चालू, एकदम लाईन दर्शन करून घेऊ. तीन ग्लास पाणी पिलं तेव्हा बरं वाटलंय. जाम ताण लागलेली, पाणी पिला नव्हता, वरती सरलेलो समजलं मग बघला वा हो जाऊन ताण भागले, तीन ग्लास पाणी पिल्यावर. चला, लाईन एकदम फास्ट फास्ट चालू, आपण दर्शन करतो, मग भेटतो तुम्हाला. दर्शो आई माऊलीचा. मग चांगल्या बाया बघा, अंगाने बघा.
तर फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. आता दर्शन करून निघतोय बाहेर. आता आपले मित्र अजून आतमध्येच आहेत, तुम्ही तुम्हाला ते दाखवतो मग मी आबा कचाकच घुसल्या. दर्शन बघा, दर्शन दर्शन, गेम चेंजर. चला तर आता आईमाऊलीचं आपलं दर्शन वगैरे करून झालेलं आहे. आता बाहेर निघतो, पुढे दाखवतो काय काय करतोय. आणि थांबलो तर थांबू, नाही तर खाली जाऊ, जेवण वगैरे बनवायचे. बघू पायथ्याशी गेलो तर जाऊ, ते पण तुम्हाला दाखवतो. बाहेर पालख्या बघूया, चला.
अवतार घेतलाय पार्वतीन पार्वतीन पार्वतीन, आदि मायन शिवशक्तीन शिवशक्तीन शिवशक्तीन, सह्याद्रीवर परगटली ती, सह्याद्रीवर परगटली ती, शिवाला दिलेल्या शब्दावर, शिवाला दिलेल्या शब्दावर. एकविरा देवीच माईमाऊलीच ठिकाणी.
काय कडक चढ होत्या बघा. गेले गुंदलच्या दर्शन करायला पंधरा मिनिटं, बुटा कौशल अर्धा तास गर्दी आवरी आहे. काय येले गुंदले गावांच्या, कसं वाटतं तुला एकवीरला येऊन? पार्टनर काय तुझं? पार्टनर काय? आता मानाची आता पालखी निघालेली आहे बघा. पनवेल कोळीवाडा, या वर्षीचा मान पनवेल कोलीवाड्याला आहे.
तोच तरारा बाबा बाबा याबा सगळा हिरवा हिरवा. आई ऑन फायर दिले. म्हणून त्या खोट्या चौकशा देऊ नका ना, कोणची लग्न मोरू नका. याला बोलतात बॉडी.
आता पालखी निघालेली खाली जायला कल्याण कोळीवाडाची. चला मित्रांनो, आता आपण एकदम फ्रेश वगैरे होऊन आता रेडी होत रूमवर, आता झोपतो, थकलोय पण जाम. तर आपला मंदिरावर दर्शन वगैरे एकदम मस्त झालं. पालखी वगैरे आलेली. यावर्षी कुठला होता, हे कुठला कोळीवाडा होता, पेन होता आणि पनवेल कोळीवाडा, मेन मेन पालख्या ह्या होत्या. यावर्षी पण खूप जल्लोष. पुढच्या वर्षी परत एकदा आपण येऊ. असेच ब्लॉग बघत राहा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.